आई, देव निघे बघ कसा. बघा, मुलारी. मुलारी बघा, मुलारी. मला वाटलं शहरांच्या एवढीच जाणार का? एवढं चंदू बी आली स्वराला. दिसला का? ठीक आहे. लाईट कमी पडत आपल्याला. फोकस हा बघा. ऋतू होती तर खालती फेकून. सोली आहे खाली. काय गाडी भेटली बघ कशी, चावी तोडली चावी घरी. काय नाचला चालू आहे, देव गेला तिकडे, नाही अजून नाचता तिकडे. बस झाला का ओव्हर ऍक्टिंग? 10 रुपये बस झाला. बघा. त्या मम्मी दोस्त भेटला मग ती.
चटणी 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 चटणी. तू ना, तू पण ना. ऐसी होगी पढ़ाई? 10 दिन में पेपर है और ऐसी होगी पढ़ाई? चंदू. मी पण येतो, मी पण येतो आता. थांबा जरा आता. व्हिडिओ काढायला जमणार नाही. काय करे मला तू? एकाला फोडलेस ना. गरम आहे का? गरम आहे? गरम आहे का? मम्मीला सांगता टाटली बिटली घेऊन ये. टोप बी बांध.
विसरण होवा, तुझा विसरण होवा, गुण गाईन आवडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी, हेची माझी सर्व जोडी. न लगे मुक्ती आणि संपदा संग.
चिमडा बाका डामडा. हाय गाईस. ए, तुझं नाव काय? तुझं नाव काय? सफेद कोंबडीला सफेद का वाटतं, काले कोंबडीला कसं का वाटतं? असं नाही सर, सांग ना. सफेद कोंबडीला सफेद का वाटत असतं ना, काली कोंबडीला कसं असतं? हा, सफेद कसं काय काला आला ना? ते शालेन गेला.
काला रे काला.
घोड्याला शिंग.
ए, तू सांग, तू सांग, ए. तू सांग. ते पळाला यो काही.
ए, तू हुशारच नाही इकडे.
त्याचा बॉस आहे त्यांचा तो.
घोड्याला शिंगा किती? घोड्याला शिंगा किती? किती असताना त्याला विचार.
ए, याचा उत्तर बरोबर आहे. घोड्याला शिंगा दोन असतात. याला केला तरी केला तर.
नाही, पाच सात घे, पाच सात घे, पाच सात घे तू.
तोंडामुळे. ए, याला जास्त दे आणि उत्तर चांगलं दिले.
हे बडी असते. ए मामी, ई, ई, आमा, ई, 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 या. ई, या, या. कितीचा आहे शर्ट बाबू? ए, सांग ना. हा बघा, शहेनशाह बादशाह दिलदार आमचा नेता. शर्ट आहे तो लेलँडचा. कितीचा आहे तो जय?
तुम्ही लास्ट परत राहिल्यामुळे तुमचा सत्कार करतोय. श्रीफल आहे बघा, केल्यासोबत श्रीफल. कोली बांधव बघा कसा. अख्खा नाव आहे का घरी खोबरा कर ना का. ये तू स्माईल मस्त आहे रे. बंद कर थोडा, मच्छर जाल.
तसं नाही, तसं नाही. हे सर्वांना वाटा. बाला.
किशन तो, किशन तो काले कपडेवाला घेऊन जा किशन तो.
सगळ्यांना वाट, देवाचा प्रसाद आहे हा. बाला, जरा नारळ दिल्या तुमच्या वाट्याला.
पंचाखाना. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तो याच्यावर लक्ष ठेवा. हे मोठी बॅटरी.
पुढे घे रे.
बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आमुच्या मनाला. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन.
हातान घेतलं का रे सुपारी?
काही पाणीच जाशील तू. बाय बाय कर.
बस बस बस.
बाय कर, लवकर ये बोल.
तीन वेळा कर.
ते बघ आतमध्ये.
नाही नाही नाही.
मम्मी जाईल ना. बाय कर, बाय, लवकर ये बोल.
हा, घे.
लवकर ये.
पाणी नाही भरलं.
हा, बस.
हा, तुझा आहे.
पाणी भर पाणी.
ए, बस झाला ना. गणपती बाप्पा
मोरया मोरया.
बेकार काम झाली, थंडी लागते जास्त.
मारला मला मला वाटलं मासा संपले, मासा आहे अजून. आम्हाला चालत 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 काही खुशाल ना.
संत्री.